नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्या आर्मी कॅन्टमधे सर्वांसाठी एक छोटंसं सेलिब्रेशन आहे, तर तिकडेच आम्ही निघालेलो आहोत. तर तेथील व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इकडे बघू शकता, जिथं सेलिब्रेशन आहे तेथील अरेंजमेंट कशी केलेली आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे बघू शकता, आमच्या आर्मी कॅम्पमध्ये जे सेलिब्रेशन होतं ते नाईटला होतं. तर तेथील अरेंजमेंट बघू शकता किती छान अशी केलेली आहे आणि ही एंट्री आहे. तर इकडे पुढे सुद्धा मी तुमच्यासोबत व्ह्यू शेअर करणार आहे. आत्ता हळूहळू सगळे फॅमिली येत आहेत. तर इकडे बघू शकता जी अरेंजमेंट आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इकडे जेवणासाठी टेबल्स वगैरे लावलेले आहेत. इकडे एक छोटासा प्रोग्राम आहे, त्याच्यासाठी स्टेज अरेंज केलेला आहे. आणि इकडे बघू शकता जेंट्स सिटिंग आणि इकडं लेडीज सिटिंगसुद्धा अरेंज केलेलं आहे. खूप छान असा एक छोटासा प्रोग्राम आहे, सेलिब्रेशन आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे हा प्रोग्राम सेलिब्रेशन कशासाठी आहे. तर आमच्या सर्व फौजींनी मध्य प्रदेशमधील डबरा दतिया या गावामध्ये खूप मोठा पूर आला होता. तर त्यावेळी खूप मेहनत करून सर्व लोकांचा जीव वाचवला होता. पुरामध्ये भरपूर असे लोक अडकले होते आणि भरपूर असे घर जे आहेत ते सुद्धा पाण्यामध्ये होते. तर त्यांचा जीव वाचवला होता म्हणून मध्य प्रदेशमधील जे मुख्यमंत्री मोहन यादव आहेत त्यांच्या हस्ते आमच्या युनिटला अवॉर्ड भेटला होता. तर त्याच्या खुशीमध्ये हे एक छोटंसं सेलिब्रेशन ठेवलेलं आहे सर्व फौजींसाठी, फौजी पत्नींसाठी. तर इकडे बघू शकता, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेश वंदनापासून करतो. तर इकडे गणेश वंदनापासून कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. इकडे बघू शकता, आमच्या कॅम्पमधील सर्व फौजी जे आहेत ते दोन महिन्यासाठी बाहेर ट्रेनिंगसाठी गेले होते. तर आता सर्वजण आलेले आहेत, म्हणूनच थोडंसं एक छोटंसं मनोरंजन सेलिब्रेशन म्हणून हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि हे जे आर्टिस्ट आहेत ते सगळे बाहेरून बोलवलेले आहेत.
तर बघू शकता, हे जे आर्टिस्ट आहेत यांनी खूप छान असा परफॉर्मन्स केलेला आहे. एकदम बेस्ट असं आपलं दिलेलं आहे. मला माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हे सांगायचं आहे की आमच्या आर्मी कॅम्पमधील थोडंसं छोटे मोठे जे फंक्शन्स असतात ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण तुम्ही माझे सर्व फॅमिली आहात म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इकडे जे छोटंसं आमचं सेलिब्रेशन आहे तुमच्यासोबत मी शॉर्टकटमध्ये शेअर केलेलं आहे व्हिडिओच्या द्वारे. तर मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळ लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तर इकडे गणेश वंदना संपलेली आहे आणि यानंतर एक शायरी जी आहे ती गाण्यामध्ये शेअर केलेली आहे. थोडंसं तुम्ही पण ऐकू शकता. ज्यांना इंटरेस्ट होता शेर शायरी करण्यामध्ये तर त्यांनीसुद्धा या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेंट केलेलं होतं. खूप छान अशी शायरी गाण्यामधून यांनी शेअर केलेली आहे. तर इकडे बघू शकता, याच्यानंतर एक छोटासा हा डान्स परफॉर्मन्स आहे. जे बाहेरचे आर्टिस्ट आहेत त्यातील एकाने हा केलेला आहे. खूप छान असा डान्स हा केलेला आहे. याच्यानंतर एक राजस्थानी नृत्य आहे, हे बघू शकता. खूप छान असं राजस्थानी नृत्य आहे. हे राजस्थानमध्ये खूप फेमस आहे. तेथील लोक या गाण्यावरूनच सर्व अतिथींचं स्वागत करतात. हे जे सॉन्ग आहे ते घुमर घुमर असं आहे. खूप छान असं सॉन्ग आहे. तर इकडे डान्स परफॉर्मन्स बघत बघत आमचे स्नॅक्स वगैरे सुरू होते. तर इकडे बघू शकता, खूप छान असं यांनी सुद्धा हे नृत्य केलेलं आहे. तर इकडे आज आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. मुलांना सुद्धा खूप छान वाटलं. तर इकडे छोटे मोठे नेहमी फंक्शन्स सेलिब्रेशन्स होत असतात. याच्यानंतर खूप मोठा असा हा कार्यक्रम होता. कमीत कमी दोन ते तीन तास कार्यक्रम चाललेला होता, पण थोडंसं शूट करून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर इकडे एक लाईनसुद्धा बोललेली आहे.
सूरज जितना तपता है उतनी ही ताकत भरता है। सूरज जितना तपता है उतनी ही ताकत भरता है। सोने पर जितनी आग लगे वो उतना प्रखर निकलता है। हीरे पर जितनी धार लगे वो उतना खूब चमकता है। मिट्टी का बर्तन पकता है तब धुन पर खूब खनकता है। मिट्टी का बर्तन पकता है तब धुन पर खूब खनकता है। सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा। सूरज जैसे बनना है तो सूरज जितना जलना होगा।
या लाईन्सनं आम्हाला खूप मोटिवेट केलं. खूप छान अशी लाईन्स यांनी बोललेली आहे. काहीतरी आपण काम करू शकतो याने खूप प्रोत्साह, प्रेरणा मिळते. तर इकडे हा छोटासा आमचा कार्यक्रम इथे संपलेला आहे. सर्व फॅमिलींनी मिळून इकडे जेवण केलेलं आहे. जेवणानंतर थोडेसे आम्ही फोटोशूटसुद्धा केलेले आहेत, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर हे होतं आमचं आजचं छोटंसं सेलिब्रेशन. ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात लवकरच. धन्यवाद.